खजूर शेती महाराष्ट्रात कशी करावी? हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खजूर ही एक महत्त्वपूर्ण फळबाग आहे, ज्याचे उत्पादन महाराष्ट्रात वाढत चालले आहे. खजुराचे फळ पोषक तत्वांनी भरलेले असते आणि याचा वापर अनेक प्रकारे केला जातो. खजूर शेतीची सुरुवात करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टींची माहिती असणे आवश्यक आहे. खजूर शेतीसाठी आवश्यक हवामान. खजुराच्या यशस्वी शेतीसाठी योग्य हवामान असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खजुराचे झाड उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय हवामानात चांगले वाढते. तापमान. खजुराच्या झाडाला 20 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअस तापमानाची गरज असते. वृष्टी. खजुराच्या शेतीसाठी वार्षिक 100 मिलीमीटर ते 250 मिलीमीटर पाऊस पुरेसा असतो. उन्हाचा प्रकाश. खजुराचे झाड पूर्ण सूर्यप्रकाशात चांगले वाढते, त्यामुळे झाडाला दिवसातून कमीत कमी 8 तास सूर्यप्रकाश मिळायला हवा. खजूर शेतीसाठी जमिनीची निवड. जमिनीची निवड खजूर शेतीत अत्यंत महत्त्वाची असते. योग्य जमिनीतून खजुराचे उत्पादन चांगले मिळते. जमिनीचा प्रकार. खजुराच्या झाडाला वालुकामय, चिकन माती आणि चिकट जमिनीत चांगले उत्पादन मिळते. जमिनीचा पीएच. जमिनीचा पीएच मूल्य 7 ते 8च्या दरम्यान असावा. ड्रेनेज क्षमता. जमिनीत पाण्याचा निचरा चांगला होणे आवश्यक आहे. पाणी साचल्यास झाडांची वाढ थांबते आणि रोगांचा प्रादुर्भाव चालू होतो. खजूर शेतीसाठी लागवड पद्धती. लागवड कालावधी. खजुराच्या रोपांची लागवड उन्हाळ्याच्या सुरुवातीला करणे श्रेयस्कर असते. रोपांची निवड. खजुराचे रोप निवडताना त्याची गुणवत्ता तपासावी. निरोगी आणि तंदुरुस्त रोपे निवडावीत. अंतर. रोपांची लागवड 8 मीटर बाय 8 मीटर अंतरावर करावी. लागवड पद्धती. खड्ड्यांची खोली 1 मीटर आणि रुंदी 1 मीटर असावी. खड्ड्यात शेणखत आणि कंपोस्ट मिसळून भरावे.
खजुराची देखभाल आणि व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन. खजुराच्या झाडाला नियमित पाणी देणे आवश्यक आहे. उन्हाळ्यात अधिक पाणी द्यावे. खत व्यवस्थापन. खजुराच्या झाडाला जीवाणू खत, नत्र, स्फुरद आणि पालाश यांची आवश्यकता असते. नियमित खत व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. छाटणी. झाडांची छाटणी करून रोगट आणि वाळलेली पाने काढून टाकावीत. रोग व कीड व्यवस्थापन. खजुराच्या झाडांवर आलेल्या रोग आणि कीड व्यवस्थापनासाठी जैविक उपायांचा वापर करावा. कीटकनाशकांचा शक्यतो वापर टाळावा. खजुराची काढणी व उत्पादन. खजुराचे फळ साधारणपणे 3 ते 4 वर्षानंतर येते. फळे पूर्णपणे पिकल्यावर त्याची काढणी करावी. खजुराचे उत्पादन प्रति झाड साधारणतः 40 ते 100 किलोपर्यंत मिळते. खजूर शेतीचे आर्थिक लाभ. खजूर शेती ही अत्यंत लाभदायक आहे. खजुराच्या फळाला बाजारात चांगली किंमत मिळते. तसेच खजुराचे विविध प्रकारचे उत्पादनेही तयार करून त्यातून अधिक नफा मिळविता येतो. महाराष्ट्रात खजूर शेतीची संभाव्यता खूप मोठी आहे. योग्य नियोजन, जमिनीची निवड, योग्य हवामान आणि व्यवस्थापनाच्या तंत्राचा वापर करून खजूर शेतीत यशस्वी होऊ शकतो. खजूर शेतीत गुंतवणूक करून शेतकरी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी हा नक्कीच होऊ शकतो. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.